नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयश्रीताई पाटील यांच्या भाजप प्रवेशाचं जैन समाजाच्या वतीनं स्वागत. श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला असून या प्रवेशानिमित्त जैन समाजाच्या वतीनं त्यांचं महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य श्री रावसाहेब पाटील यांनी स्वागत केलं. भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्राचे भाजपा जैन प्रकोष्ठ प्रमुख श्री प्रशांत गौंडाजे यांनी श्रीमती जयश्रीताई पाटील यांचं स्वागत केलं. यावेळी रावसाहेब पाटील यांनी मनोगतात सांगितलं की माननीय वसंतदादा, विष्णू अण्णा, प्रकाश बापू, मदन भाऊ यांनी जैन समाजाच्या नेतृत्वाला नेहमी बळ दिलं आहे. जैन समाजाच्या कार्यकर्त्याला न्याय दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे. विशेषतः जैन समाजासाठी स्वतंत्र जैन प्रकोष्ठ व महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक व आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून पक्षाने जैन समाजाला गौरवाचं स्थान दिलं आहे. आता आपण सर्वांनी मिळून देशाच्या आणि आपल्या परिसराच्या विकासासाठी सक्रिय भूमिका बजावली पाहिजे. श्री प्रशांत गौंडाजे यांनी सौ जयश्रीताईंचे पक्षात स्वागत करताना जयश्रीताईंसारख्या नेत्यांच्या सक्रिय सहभागामुळे पक्ष अधिक बळकट होईल असं सांगितलं. याप्रसंगी जयश्रीताई पाटील यांनीही आपल्या भावना व्यक्त करताना पक्षामार्फत मिळणाऱ्या संधीचा उपयोग समाजहितासाठी करणार आहे असं सांगितलं. माजी उपमहापौर श्री प्रशांत पाटील यांनी विशेषतः जैन कार्यकर्त्यांना दिलेल्या संधीची माहिती दिली आणि जैन प्रकोष्ठ आणि महामंडळाच्या वतीनं जयश्रीताई वहिनी यांचं स्वागत केल्याबद्दल आभार मानले. याप्रसंगी सागर पाटील, हर्षद पाटील, प्रमोद शेटे, विपुल पाटील यांच्यासह भाजपा जैन प्रकोष्ठचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव चौगुले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष शीतलकुमार, महेश मुळे, सचिव महानगराध्यक्ष शांतीनाथ कर्वे, महिला संयोजिका सांगली शहर सौ स्वाती कोल्हापुरे, संतोष कोल्हापुरे, भालचंद्र बक्षी, शांतीनाथ पाटील व जैन समाजातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.